नमस्कार, मी राजश्री पुनश्च आपल्या भेटीला आलेली आहे माझे यूट्यूब चॅनल Shabdanche Kshitij यामध्ये. मध्यंतरी काही काळामध्ये आपण बरेच एपिसोड सुरेख सुरेख कवितांचे वाचन केले. नवनवीन कवी आणि कवयित्रींच्या कवितांचे वाचन आपण त्यामध्ये केले. त्या कविता आपल्याला आवडल्या, मनापासून आवडल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये पण बऱ्याच जणांनी सांगितले आणि पर्सनली पण मला व्हॉट्सअपवर मेसेज करून पण बऱ्याच जणांनी सांगितले. पण मला मध्यंतरी काही जणांनी असे पण मेसेज केले की बरेच दिवस झाले तू कविता वाचतीयस, तर आता यापुढील काही एपिसोड तू चांगल्या चांगल्या लेखांचे वाचन केलेस तर आम्हाला अजून आवडेल. त्यामुळे त्या अनुषंगाने बऱ्याच जणांनी मला लेख पण पाठवले आहेत. काल मला अतिशय सुरेख असा एक लेख आलेला आहे. लेखक आहेत श्री संभाजी बबन गायके. हा लेख आधारित आहे अयोध्येतील राम मंदिरामध्ये मूर्ती ज्या मूर्तिकाराने घडवली त्या मूर्तिकाराच्या मनातले भाव, मनातल्या भावना, मनातले विचार हे सगळे मांडण्याचा प्रयत्न या लेखकाने या लेखामध्ये केलेला आहे. मला हा लेख खरंच मनापासून खूप आवडला आहे. आशा आहे की आपल्याला पण हा लेख आवडेल. आणि आतापर्यंत आपण जर माझ्या युट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केलेले नसेल तर पटकन करा आणि बेल आयकॉनचे बटन क्लिक करायला अजिबात विसरू नका, कारण आता पुढील काही एपिसोड <clears throat> मी काही सुरेख लेखांचे वाचन करणार आहे. वाचूयात श्री संभाजी बबन गायके यांचा सुरेख लेख. लेखक लेखाचं शीर्षक आहे सात महिने हृदयात बाळगलेला गर्भ. म्हणजे शीर्षकापासून अर्थ खूप सुरेख आहे. पुरुष असूनही तो एके दिवशी दोन जीवांचा झाला, पण त्याचे गर्भाशय पोटाऐवजी हृदयात वसलेले होते. आई बालकाला जन्म देण्यापूर्वी त्याला पोटातल्या गर्भाशयात वागवते, याचं मात्र बाळ त्याच्या बुद्धीत आकार घेत होतं आणि हृदयात नांदत होतं, जन्माची प्रतीक्षा करत. त्याच्या हृदय गर्भात बालक श्रीराम वाढत होते आणि या बालकाचं त्याच्या गर्भाशयातलं वय होतं साधारण पाच ते सहा वर्षाचं. मानवाला नऊ महिने आणि नऊ दिवसाचा प्रतीक्षा काल ठरवून दिलेला आहे निसर्गाने, पण इथे प्रत्यक्ष पोटी देवच जन्माला यायचा म्हणून दैवानं या मनुष्याला प्रतीक्षा कालावधीत मोठी सवलत दिली.
गदी माडगुळकर गीत रामायण लिहित असताना प्रत्यक्ष श्रीराम जन्माचं गाणं लिहिण्याचा प्रसंग आला. त्यांनी खूप गाणी लिहिली, पण त्यातलं त्यांना एकही पसंतीला येईना. गाणं मनासारखं उतरलं नाही तर ते गाणं लिहिलेला कागद चुरगाळून तो मेजा मेजा शेजारी टाकून देण्याची त्यांना सवय होती. त्यांची पत्नी विद्याताई हे सर्व पाहत होत्या. शब्दप्रभू गदिमांच्या बाबतीत एकदा गीत लिहिलं की ते पुन्हा बदलण्याचा विषय फारसा कधी उपस्थित होत नसे. एकदा तर त्यांनी आपल्या मुलीच्या लग्नाच्या गडबडीत असताना त्या ऐन लग्नाच्या दिवशी संगीतकाराला एक अत्यंत लोकप्रिय गीत लिहून दिल्याचं वाचनात आलेलं आहे. लळा जिव्हाळा शब्दची खोटे, मासा माशा खाई कुणी कुणाचे नाही. स्वतःच्या मुलीच्या लग्नाच्या मंगलदिनी मानवी जीवनावर ठसठशीत भाष्य करणे गदिमांसारख्यांनाच शक्य होते. तर रामजन्माच्या पसंतीस न उतरलेल्या गाण्यांच्या कागदाचा एवढा मोठा ढीग पाहून त्यांच्या पत्नी विद्याताई आश्चर्यचकित झाल्या. त्यावर गदिमा त्या अर्थाचं काहीसं म्हणाले होते, जगाचा निर्माता प्रभू श्री श्रीराम जन्माला यायचाय, कोणी सामान्य माणूस नाही यायचाय जन्माला. हे किती सुंदर अर्थ आहे. त्याच्यावर लिहायचं म्हणल्यानंतर मला खूप विचार करून लिहावं लागणार आहे असं गदिमांसारख्या श्रेष्ठ गीतकाराला पण वाटलेलं होतं. हा माणूसही काहीसा गदिमांसारखाच म्हणावा. यालाही श्रीराम जन्माला आणायचे होते, मात्र ते कागदावर नव्हे तर पाषाणातून. ज्या दिवशी त्याला ही गोड बातमी कळाली तेव्हापासून तो कोणाचाच उरला नाही. एखाद्या तपोनिष्ठ ऋषीसारखी त्याच्या मनाची अवस्था झालेली होती. जागृती, स्वप्नी, जळी, स्थळी, पाषाणी, फक्त फक्त श्रीराम मूर्ती. ऋषी मुनी तरी ऋषी मुनी तरी कुठं वेगळं काही करतात, सतत देवाच्या नामाचा जपच करतात ना. याला मात्र नामस्मरण करण्याची आवश्यकता नव्हती. त्याची बोटं राम राम म्हणत पाषाणावर चालत होती, त्याच्या हातातल्या छिन्नीच्या रूपाने. त्याच्या घराण्याची मूर्ती निर्माण निर्माणाची परंपरा थोडी थोडकी नव्हे तर अगदी तीनशे वर्षा वर्षापासूनची होती. देव त्यांच्या रक्तातच भिनला म्हणायला हरकत नाही. दगडातून निर्माण होणाऱ्या आणि अमरत्वाचं वरदान लाभलेल्या मूर्तीचं त्यांचे उदर मूर्तीच त्यांचे उदरभरणाचे स्रोत झालेले होते. त्यातून मिळणारा सात्विक आनंद तर त्यांना न मागताही मिळत होता.
हा मूर्तिकार अगदी तरुण वयातला. त्याचे वडीलच त्याचे गुरु. त्यांच्या हाताखाली शिकत शिकत त्याने छिन्नी हातोड्याचा घाव घालून दगडाचा देव करण्याची हातोटी साधलेली होती. आपल्या बालकरूपातील श्रीराम घडवायचे आहेत, आपल्याला बालकरूपातील श्रीराम घडवायचे आहेत हे समजल्यापासून त्याची तहान भूक हरपलेली होती. आणि म्हणूनच म्हणतोय मी, तो पुरुष असूनही दोन जीवांचा झाला होता. आई जसं पोटातल्या गर्भासाठी अन्न घेते, श्वास घेते, निद्रा घेते आणि डोहाळे मिरवते, तशीच त्याची गत होती. तीन शतकाच्या पिढीजात अनुभवाच्या जोरावर त्याने जगातला सर्वोत्तम पाषाण निवडला. पहाटे अगदी तन मनाने शुचिर्भूत होऊन मूर्तिकारा मूर्तिकामाच्या स्थळी दाखल व्हायचं आणि त्या पाषाणाकडे बघत बसायचं काही वेळ. त्यातील मूर्तीला वंदन करायचं मनोमन आणि मग देव सांगेल तशी हातोडी चालवायची. छिन्नीलाही काळजी होती त्या पाषाणातल्या गर्भाची. जराही धक्का लागता कामा नये. यातून प्रगट होणारी मूर्ती काही सामान्य नव्हती आणि बिघडली पुन्हा केली असं पण करून चालणार नव्हतं. आरंभ करावा लागतो तो मस्तकापासून. जावळ काढू काढून झाल्यानंतरच्या चार पाच वर्षात विपुलतेने उगवलेले काळेभोर कुरळे केस, कपाळावर रुळत वाऱ्यावर मंद उडत असणारे रेशमी तंतूच जणू. केसालाही धक्का न लागू देणे याचा हाही एक अर्थ असावा अशी परिस्थिती. पण गर्भातलं बालकही या आईला पूर्ण सहकार्य करत होतं, कारण त्यालाही घाई होती ना. पाचशे वर्षापासूनची प्रतीक्षा होती ती. काही वेळा तर हे बालक मूर्तिकाराच्या छिन्नी हातोड्यातच येऊन बसायचं आणि स्वतःलाच घडवू लागायचं. देव जग घडवतो, देव स्वतःला घडवण्यात कशी बरे कचराई करेल. मूर्ती संपूर्ण कोमल निर्व्याज बाल मूर्तीत संपूर्ण कोमल निर्व्याज बाल तंतोतंत उतरावे यासाठी त्याने त्या वयोगटातील बालकांची हजारो छायाचित्रे निवडली. त्यातील भावमुद्रा, भावछटा डोळ्यात साठवून ठेवल्या आणि आपल्या मूर्तीत त्या कशा परावर्तित करता येतील याच्या मनात शेकडो उजाळण्या केल्या. कागदावर ते भाव रेखाटण्याचा नेम सुरू केला. मनाचं समाधान झालं तरच छिन्नी चालवायची, अन्यथा नाही.
मूर्तिकारालाही स्वतःची मुलं होती. दीड दोन वर्षाचा मुलगा आणि सात वर्षाची कन्या. लहान मुले खरे बोलायला अजिबात कचरत नाहीत. ही आई आपल्या या लेकीला त्याने पाषाणात कोरलेल्या बाळाच्या मूर्तीचा फोटो दाखवायची आणि विचारायची, हे मूल किती वर्षाचं वाटतंय, लहान वाटतंय की मोठ्यासारखं वाटतंय? जोपर्यंत मुलगी म्हणाली नाही की हो हे मूल खरंच चार पाच वर्षाचं दिसतंय, तोपर्यंत मूर्तिकाराने काम चालूच ठेवलं आणि पूर्ण होकार मिळताच त्याच्या छिन्नी आणि हातोड्याला वेग आला. या कामात त्याला अनेकांनी सहाय्य केलं. हो, गर्भारशीची काळजी घेतातच की घरातले, पण आता त्याचं घर तर खूप मोठं होतं. अयोध्या त्या घराचं नाव. काम सुरू असताना काही वानरे आत घुसायची आणि तयार होत असलेल्या मूर्तीकडे काही क्षण पाहून निघून जायची. कुठेही धक्का न लागू देता त्यांचा उपद्रव होईल या शक्यतेने त्यांनी मूर्ती घडवण्याच्या कक्षाची दारे पक्की बंद करून घेतली. तर हे वानर त्यांची पूर्ण ताकद लावून ते अडथळे दूर सारायची. किती सुंदर. लंका जाळणाऱ्या हनुमानाचे वंशज ते, त्यांना कोण अडवणार? त्यांना कुणी पाठवलं असावं, त्यांना कुणीतरी पाठवलं असावं हे निश्चित. अन्यथा ज्या जागी केवळ पाषाणाचेच तुकडे पडलेले आहेत अशा जागी येऊन त्यांना काय लाभ होणार होता? आणि लवकरच प्रसूती कळा सुरू झाल्या आणि शुभ घडीला शुभ मुहूर्ती या पाच वर्षीय बालकाने हृदय गर्भातून बाहेर डोकावले आणि प्रगट झाले स्वयं बाल श्रीराम. केवढंसं असतं ना अर्भक, किती वेगळं दिसत दिसत असतं. आईला जसं आहे तसं ते प्राणापलीकडे आवडत असतं. कुणी काहीही म्हणू, मात्र हे बालक पाहणाऱ्याच्या मनात कोणताही किंतु आला नाही. मात्र हे बालक पाहणाऱ्याच्या मनात कोणताही किंतु आला नाही. श्रीकृष्ण नावाच्या बालकाला पाहून जसं गोकुळातल्या नारींना वाटत होतं, तसंच या बाळाला पाहून सगळ्यांना वाटलं. रामलल्ला पसंद है, प्रसन्न है, प्रसन्न है. बाळ बाळंतीण सुखरूप, त्यातील आई तर सर्वोपरी सुखी. साऱ्या भारतवर्षाचं लक्ष होतं या प्रसूतीकडे. काळजाच्या वंशाचा दिवा पुन्हा प्रज्वलित व्हायचा होता तो या मूर्ती रूपात. एवढं तर लक्ष असणारच होतं.
याचा ताण प्रत्यक्ष आईवर किती असतो हे फक्त बाळाला जन्म दिलेल्या माताच सांगू शकते. बाकीचं फक्त दे कळ आणि हो मोकळी, बाकीचे फक्त काय दे कळ आणि हो मोकळी असं म्हणू शकतात फार तर. ही आई शांत क्लांत कर्तव्यपूर्ती करून घेतली श्रीरामानी. हे भाग्य म्हणजे गेल्या कित्येक पिढ्यांच्या आशीर्वादाचं फलित. कोट्यावधी डोळे ही मूर्ती पाहतील आणि शुभ आशीर्वाद मिळवतील. माझ्या हातून घटले घडलेली ही मूर्ती आता माझी एकट्याची राहिलेली नाही. या बालकाला नटवण्याची, सजवण्याची, अलंकृत करण्याची जबाबदारी आता इतर सर्वांनी घेतली. अनेक लोक होते, वस्त्र कारागीर, सुवर्ण कारागीर, कितीतरी लोक. देवाचं काम म्हणून अहोरात्र ते झटत होते. हे काम शतकानुशतक टिकणार आहे ही त्यांची भावना होती. आपण या जगातून निघून जाऊ, पण आपलं हे काम कायम राहील. मूर्ती घडवणारी आई कौतुकाने हे सगळं पाहत होती. मग तिच्या लक्षात आलं, बालक आपलं रूप क्षणाक्षणाला पालटते आहे, अधिक अधिक गोजिरे दिसते आहे. संपूर्ण साज शृंगार झाला आणि लक्षात तिच्या आलं की हे मी घडवलेलं बालक नाहीये, मी तर फक्त पाषाणाला आकार देत होते. आता या पाषाणात चैतन्याचा प्रवेश झाला आहे. नेत्रातले, गालावरचे, हनुवटीवरचे भाव मी साकारलेच नव्हते, ते आता प्रत्यक्ष दिसायला लागले. ही माझी कला नाही, ही त्या प्रभूची कला किमया आहे, स्वतःलाच नटवण्याची. ही त्याची केवढी अगाध लीला आहे. मी मात्र फक्त निमित्त मात्र आहे, यशोदेसारखी. देवकीला तरी ठाऊक होतं की तिच्या पोटी अवतार जन्माला येणार आहे, पण यशोदा अनभिज्ञ होती. तिला पुत्रप्राप्तीचा आनंद पुरेसा होता. कृष्णाची आईच ही उपाधी तिला जन्म तिचा जन्म सार्थक करणारी होती. जसे अवतार जन्माला येतात तसे कलाकार पण जन्माला येतात. अवतारांच्या मूर्ती साकारण्याचं भाग्य नशिबात असणारे कलाकारही जन्माला यावे लागतात. कलाकार योगी असावे लागतात. यांच्या तर कर्मातही योग आणि नावात पण योग. हो, अरुण योगीराज हे या कलाकाराचे नाव. यांनीच रामलल्लाच्या मूर्तीचं आव्हान पेललं. सात महिने आपल्या हृदयात श्रीरामांना अक्षरशः एखाद्या गर्भा गर्भार स्त्रीसारखे निगुतेने सांभाळले आणि कोट्यावधी रामभक्तांच्या ओटीत घातले.
अरुण योगराजजी, तुम्हाला सामान्यांच्या आशीर्वादाची आता खरोखरीच गरज नाही, पण तुम्ही आम्हा सामान्यांचे धन्यवाद मात्र अवश्य स्वीकारा. या निमित्ताने आमचेही नमस्कार तुम्ही सामा साकारलेल्या रामलल्लाच्या चरणी पोचतील. खरंच अप्रतिम लेख आहे हा, खूप सुंदर लेख लिहिलाय श्री संभाजी बबन गायके. या लेखकाला माझा मनापासून सलाम. भेटूयात अशाच सुरेख सुरेख लेखांसहित पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत मला अनुमती द्या. भेट.